नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या प्लॉटला 35 दिवस झालेले आहेत. पहिल्या 30 दिवसात आपण ह्याला ज्या काय 5 ड्रिंचिंग होत्या त्या घेतलेल्या आहेत. आता महत्त्वाचा टप्पा आहे आपल्या प्लॉटसाठी, तो म्हणजे Basal Dose. आज आपण याला Basal Dose केलेला आहे. बेसल डोसमध्ये आपण Ring Dose केलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, Ring Dose का करायचा? Ring Dose का करायचा तर झाडाच्या मुळ्या हा चारी बाजूने असते त्या. Ring Dose केल्यामुळं झाडाच्या चारी बाजू मुळ्यांना ते औषध समान भेटणार आहे, म्हणजे चारी बाजूच्या मुळ्यांचा विकास होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, बेसल डोसमध्ये घ्यायचं काय आहे? बेसल डोसमध्ये घ्यायचं NPKचे योग्य प्रमाण आणि त्याचसोबत दुय्यम अन्नद्रव्य म्हणजेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याचंही योग्य प्रमाण आपण घेणार आहोत. तर बघा, अन्नद्रव्यमध्ये सांगतो तुम्हाला, जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत तुम्ही तुम्ही बेसळमध्ये घेऊ नका, कारण बेसळमध्ये आपल्या फॉस्फरसचं प्रमाण असल्यामुळं तुमच्या सूक्ष्म अन्नद्रव्यावर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे अन्नद्रव्य ही तुम्ही सेपरेट ड्रिपनं देऊ शकता. आता बघा, Ring Dose झालेला आहे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे कसं की Ring Dose तुम्ही सहसा जास्त यूज करा, कारण रिंग डोसमुळे तुमच्या झाडाच्या चारी बाजूच्या मुळ्यांना समान औषध भेटणार आहे आणि त्यामुळे झाडाची वाढ ही जोमात होणार आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगावं. मी कोणता Basal Dose घेतला आहे हे तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगत आहे. धन्यवाद.